रामदास मेदगे यांच्या प्रचारार्थ आमदार सीमा हिरे मैदानात. कानाला हात धरून माझ्या भावाकडून काम करून घ्या, तरुणीच्या भाषणाने उपस्थित भावूक. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये प्रचाराची धग वाढली असून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामदास मेदगे यांच्या प्रचारार्थ पाटील पार्क येथे भव्य चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सीमा हिरे म्हणाल्या, प्रभागातील विविध समस्या सोडविण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले आहे. अशा उमेदवारांना निवडून दिल्यास विकासासाठी माझे हात बळकट अधिक बळकट होतील. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील स्थानिक उमेदवार रामदास मेदगे हे तरुण तडफदार असून या भागातील समस्यांची त्यांना सखोल जाणीव आहे. नागरिकांसाठी ते चोवीस तास उपलब्ध राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या चौकसभेत साक्षी मेदगे या तरुणीच्या भाषणाने उपस्थित भावूक होऊन ती म्हणाली, कोरोना काळात माझ्या भावाने जीवाची पर्वा न करता समाजकार्य केले. त्याच्या अंगी कोणताही गर्व नाही. नागरिकांसाठी अहोरात्र झटणारा उमेदवार म्हणून त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. कानाला हात धरून सांगा, माझ्या भावाकडून काम करून घ्या आणि आपल्या प्रभागाचा विकास करून घ्या, असे भावनिक आवाहन तिने केले. उमेदवार रामदास मेदगे यांनी आपल्या भाषणात सांगितले की या प्रभागात कामगार कष्टकरी मोठ्या संख्येने वास्तव्यास असून आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत समस्यांचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. या समस्या सोडविण्यासाठी मला आतापर्यंत नागरिकांचा भरभरून पाठिंबा मिळत आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाचा कायापालट केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा ठाम विश्वास त्यांनी उपस्थितांना दिलाय. या चौक सभेला मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती लागली असून प्रचार सभेमुळे प्रभागातील निवडणुकीचे वातावरण अधिकच तापल्याचे चित्र दिसून आले.
माहिती असतं आणि त्यामुळे आपले हे सगळे भारतीय जनता पार्टीचे अतिशय सुशिक्षित आणि चांगले उमेदवार आहेत. आपल्याला जर आपला भाग हा सुरक्षित ठेवायचा असेल, स्वच्छ ठेवायचा असेल, गुंडगिरी मुक्त ठेवायचा असेल आणि त्याचबरोबर भयमुक्त, दहशतमुक्त हे जर करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. मध्ये मार्केटमध्ये एकदा खूप दगडफेक झाली, खूप गुंड टवाळखोर मुलं आले आणि तिथल्या आजूबाजूच्या लोकांवर दगडफेक केली, सगळे तिथले लोक घाबरून गेले, भयभीत झाले. परंतु असं दहशत जर इथे होत असेल तर ते माय माऊल्यांना खूप चुकीचं आहे. अजून आपल्या मुली लहान आहेत, पुढे आपल्याला खूप मोठ्या गोष्टींना सामोरं जायचं आहे आणि त्यामुळे पुढचे प्रकार टाळण्याकरता आपल्याला भयमुक्त आपलं नाशिक पाहिजे. इथे जवळच आपण चुंचाळे पोलीस स्टेशन सुद्धा उभारलेलं आहे की तुम्हाला इथून सिडकोला जायला नको. इथे जर काही पण घडलं तर इथे अंबडला यावं लागायचं पोलीस स्टेशनला, परंतु आपण चुंचाळ्यामध्ये पोलीस स्टेशन तयार केलं आणि इथून जे काही कामगार बांधव भगिनी आमचे जातात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये याकरता या पोलीस स्टेशन सुद्धा बांधले. त्यामुळे मी तुम्हाला खात्री देते की आपल्याला जर इथे हे कामं करायचे असतील आणि केंद्राचा निधी, राज्याचा निधी आणि आपल्या महापालिकेचा निधी हा जर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक असेल तर ते करणं सोपं जातं.
आपल्या समोर बसलेल्या आपल्या कार्यसम्राट आमदार ह्या भारतीय जनता पार्टीचा आहे. मग ताईंच्या विचाराचे जर माणसं तुम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवले तर ताईंच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी निधी मिळवता येईल आणि जे आपले जे पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून जे रखडलेले जे काम आहे ते आपल्याला पूर्ण करून घेता येतील. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की इथे जे बसलेले जे सर्व उमेदवार आहे एक सर्वसाधारण उमेदवार आहे. आत्ताच्या उमेदवारांकडून तुम्हाला कशा वागणुकी मिळाल्या आहे ह्या मला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. त्यांचा आवाज कायम तुमच्यावर चढलेला असे राहायचा, पण आता हे जे उमेदवार आहे हे तुमचा आवाज ऐकणारे, तुमच्या तुम्हाला आवाज तुमच्यावर आवाज तुमच्यावर आवाज चढवणारे नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे का हे जे भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहे येत्या पंधरा तारखेला गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला जी वागणूक मिळाली ती वागणूक डोळ्यासमोर ठेवून पंधरा तारखेला आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या तीन कमळ आणि एक कपाट या निशाणीवर या चिन्हावर आपल्याला बटन दाबून यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे.
म्हणजे काही राजकीय हेतू नाही, काहीच नाही. फक्त विहिरीचं पाणी दिवस असो रात्र असो मोटर चालू असते आणि प्र परिसरातील प्रत्येक जणाची तहान भागवण्याची क्षमता त्या प्रत्येकाची तहान भागवली जाते. सकाळ असो संध्याकाळ असो मोटर चालू असते आणि प्रत्येक जण येऊन त्याचे जे पण असेल ते घेऊन जातो भांडे भरून आणि त्यांची तहान मिटते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.